कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वसंतराव देशमुख यांचा नागरी सत्कार आणि ग्रामपंचायतीच्या विविध उपक्रमांचा शुभारंभ देखील करण्यात आला. यामध्ये पन्नास विद्यार्थी यांना सायकल वाटप, प्रत्येक घरासाठी कचरा कुंडीचं वाटप व वृक्षारोपणासाठी प्रत्येक घराला एक झाड या उपक्रमाचा समावेश आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील यांचे बंधू तथा धाराशिव कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उद्योग व्यापार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल सावंत, महिला आघाडी सोलापूर जिल्हाध्यक्ष शिवपूजेताई, समाजसेवक दीपक वाडेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्यातील पदाधिकारी यावेळी मंचावर उपस्थित होते. उपसरपंच संग्राम देशमुख यांनी प्रास्ताविकात सत्कार समारंभाचा उद्देश आणि कासेगाव ग्रामपंचायत यांनी हाती घेतलेले उपक्रम याविषयी माहिती दिली. त्यानंतर मंचावरील मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थिनींना सायकल वाटप व ग्रामस्थांना रोपांचं आणि कचरा कुंडीचं वाटप करण्यात आले. वसंत नानांनी जिल्ह्यातील राजकारणाच्या तीन पिढ्या पाहिल्या. त्यांचे सगळ्यांसोबत चांगले संबंध असून सहकार व स्थानिक स्वराज्य संस्थांचा त्यांना अनुभव आहे. त्यामुळे पवार साहेबांचे तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि विजयदादांच्या सल्ल्यानं नानांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, असं खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. तर माझ्या सर्व सहकार्यांच्या सोबत जिल्ह्यात पक्षाला गतवैभव प्राप्त करून मला पक्षानं दिलेली जबाबदारी पार पडणार आहे, असं वसंतराव देशमुख यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलंय.
आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटील साहेबांनी, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी वसंतनानांवरती या जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी टाकलेली आहे. आणि निश्चितच नानांचा जर अनुभव बघितला, हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि सहकार या माध्यमातून चांगला अनुभव राहिलेला आहे. पूर्वी नानांनी युथ काँग्रेसच्या माध्यमातून काम केलेलं आहे, पक्षाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्यामुळे पक्ष संघटना हे सुद्धा नानांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या गोष्टींचा अनुभव असल्यामुळं एक सगळ्यांना घेऊन जाणारं नेतृत्व आहे, म्हणून या नेते मंडळींनी त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की नानांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं भक्कम अशी बांधणी सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.